पाठाचे नाव आहे मी श्रीमंत आहे. कोर्टातील काम संपवून मी बाहेर पडलो आणि लगेच टांगेवाले माझ्याभोवती गोळा झाले. प्रत्येकजण म्हणायला लागला, चला साहेब, आपला टांगा आहे. त्यातच एक नव्याने आला व जणू काय मी त्याचे रोजचेच गिराईक अशा थाटात बोलू लागला. आपला टांगा आहे साहेब, चला. घोड्यासमोरचे गवत उचलून टांग्यात टाकीत आणखी एक जण म्हणाला, टांगा तयार आहे साहेब. सगळ्यांची गंमत मी बघत होतो. टांग्यातून जायचं नाही असा आधीच मनाशी मी विचार केला होता. त्यामुळे टांगेवाले भरमसाठ पैसे मागतील आणि नाईलाजाने ते आपल्याला द्यावे लागतील अशी भीती नव्हती. टांगेवाले अनेक आणि गिराईक मी एकटाच. मी एकाला सहज विचारले, काय घेशील रे धनतोलीचं? सव्वा रुपया द्या साहेब. जाऊ द्या, आपल्याला टांगाच नको. असे म्हणून काही न बोलता मी तसाच पुढे चालू लागलो. पण दोन पावले टाकतो न टाकतो तोच एक टांगा माझ्या उजव्या बाजूला येऊन उभा राहिला. त्याचवेळी टांगेवाल्याचे शब्द कानी पडले, बसा साहेब, काय घेशील? आपण जे द्याल ते घेईन. नाही नाही, तू काय घेशील ते आधी सांग. आपण द्याल ते घेईन साहेब. मला झगडा तंटा नाही आवडत. घरासमोर हुज्जत नको. चाळीस पैसे देईन मी. पटेल तर चल, नाहीतर नको. आपण द्याल ते खुशीनं घेईन साहेब, बसा. मी टांग्यात बसलो. टांगा चालू लागला. मला नवल वाटले. एका टांगेवाल्याने मला सव्वा रुपया मागितला. गिराईकाला अडवूनच धरायचे धोरण ठेवले तर सव्वा रुपया मिळतोही त्यांना. आणि जरी सव्वा रुपया न मिळाला तरी निदान सत्तर ऐंशी पैशांना तरी कुठे मरण नसते. मग हा टांगेवाला इतक्या थोड्याशा पैशावर यायला कसा तयार झाला? मला याचे आश्चर्य वाटले. मी त्याला सरळच विचारले, एवढ्या थोड्या पैशात तू माझ्यासारखं गिराईक कसं पत्करलंस? साठ सत्तर पैसे गमावून बसलास तू. गोष्ट अशी आहे साहेब, आपण विचारलं म्हणून सांगतो. ह्या महागाईनं भाव तर खूप वाढले. आम्ही वीस पंचवीस पैशात जिथं जात होतो तिथं आज रुपयाच्या खाली हटणार नाही. बड्या लोकांना अडवलं तर पैसा देतील साहेब, पण राजीखुशीनं नाही. तुम्हाला दिलं आहे साहेब, पण तुमची मिळकत बेताचीच असणार. मी हे म्हणतो म्हणून राग मानू नका. जिथं पैसे मिळवायचे तिथं खूप मिळवून घेतो, पण प्रत्येक वेळेला माणसाला अडवावंसं नाही वाटत. आता त्या वकील साहेबाकडे पहा, असे म्हणून त्याने अंगुली निर्देश केला. कोसावर घर आहे. मनात टांगेवाल्यांना शिव्या देत चालले असतील. पैसा चांगला मिळतो त्यांना, पण देण्याची नियत नाही. आपल्याला इच्छा असून देणं जमत नाही, म्हणून मी आलो. मी त्याचे उत्तर ऐकले, जरा गंमत वाटली. पहिल्यांदा तर रागही आला. म्हातारा उदारपणा दाखवतो आहे, आपल्या मोठेपणाने मला भारण्याचा प्रयत्न करतो आहे, जास्त पैसे माझ्या हातून सुटावे हाही उद्देश असेल अशा रीतीनं बोलण्यात, असे मला वाटले. पण असेही वाटले, कुणाच्या भलेपणाचा का संशय घ्यावा? खरोखर त्याचे हे विचार नसतील कशावरून? टांगेवाल्याने मला विचारले, किती दिवस झाले आपल्या वकिलीला वकील साहेब?
झाली दोन तीन वर्ष. ठीक चालली आहे ना वकिली? ठीक कशाची, मिळतं पोटापुरतं. आपलं लग्न झालंच असेल? छे छे, अजून लग्न झालं नाही माझं. नाही? केवढ्या विस्मयाने तो म्हणाला आणि पुढे बोलला, माझ्या मुलाचं लग्न होऊन तर चार वर्ष झाली. काय करतो आपला मुलगा? वकील झाला आहे तो, पण फॅक्टरीमध्ये काम करतो. असं? पगार चांगला मिळत असेल? जी हां, पण त्यानं तसलं काम करावं हे मला बरं वाटत नाही. मग तो साहेब झाला की बस. मग यात कठीण काय आहे? सहज होता येईल त्याला. एखाद्या बड्या माणसानं हाताशी धरलं तर ठीक, गरिबाला कोण विचारतो? या जगात फक्त दोन प्रकारचे लोक आहेत साहेब, अमीर आणि गरीब. माझ्या घराजवळ एक हिंदू पोरगा राही. गरीब होता. मॅट्रिक पास झाला फर्स्ट क्लासात, पण त्याला कोणी मदत केली नाही. त्याचा बापही वारला. पोरगा माझ्या कुशीत पडून हमसाहमशी रडला. माझ्याच मुलाबरोबर शिकला आहे तो. आता तो मलाच बाबा मानतो. फॅक्टरीतच काम करतो तोही. या दुनियेत गरिबांशी कोणी संबंध ठेवत नाही, मग तो हिंदू असो की मुसलमान असो. माझा मुलगा चिंतामणला आपला भाऊच मानतो. माझा पोरगाही भला आहे, शिकला आहे, पैसाही कमावतो. तो कधी कधी मला म्हणतो, अब्बाजान आता सोडा हे काम, सुट्टी द्या टांग्याला, आता विश्रांती घ्या. तुमचा पोरगा आता कमवायला लागला आहे. पण मी ऐकत नाही त्याचं बोलणं. पोरगा आपल्यापरी ठीकच सांगतो, पण टांगा सोडून देऊन मी काय करू? म्हाताऱ्या जनावराप्रमाणे घरात पडून राहणं तर बरं वाटत नाही. कधी हा म्हणतो, कधी ना करतो, पण तोही समजून घेतो. बुढे मिया, आपण तर आपल्या पोराला खूप चाहता. पोरगा शिकला आहे, वकील झाला आहे, आज पगारही चांगला मिळवतो. असे कित्येक बाप आहेत की जे आपल्या पोरांना वाढवतात, मोठं करतात, त्यांच्यावर पैसा खर्च करतात आणि अशा रीतीने वाढवलेल्या पोरांना पैसा मिळू लागला की त्यांना धुंदी चढते. आपला पोरगा मानतो आपल्याला की टांगेवाला म्हणून. जी नाही, देवाची दया आहे, अल्लाचा आशीर्वाद आहे, बडा नेक आहे माझा पोरगा. रस्त्याने टांगा हाकत असताना एखाद्या वेळी तो मला भेटतो, वाटेतच माझी चौकशी करतो. बरोबर दोस्तही असतात. एखादा दोस्त मधूनच विचारतो, काय रे तुझ्या या टांगेवाल्याशी काय संबंध? तर माझा पोरगा सांगतो, माझे वडील आहेत ते. माझा मुलगा मला मानतो, ही केवढी आनंदाची गोष्ट. मी एक मामूली टांगेवाला पण श्रीमंताहून श्रीमंत आहे. हे शब्द बोलत असताना बुढेमियांच्या शब्दाशब्दांमधून अभिमान उचंबळत होता. घर आले म्हणून मी टांगा थांबवायला सांगितले. खिशातून रुपयाची नोट काढली व मियाजींच्या हातावर ठेवली. साठ पैसे त्यांनी मला परत केले आणि टांगा जागचा हलला. तो दिसेनासा होईपर्यंत मी पाहतच राहिलो. अशा प्रकारे हा पाठ इथे संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.